रात्रीच्या वेळी स्वप्नात मेलेले माणसं दिसतात, अचानक जाग येते, घाबरट सुटते, रात्री 3च्या नंतर पहाटे जाग येणं किंवा 12च्या नंतर झोपच नाही येणं, असे विभिन्न प्रकार होत असतील तर आपण जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता देवस्थान पोखर्डी इथून आपण तुम्हाला हा मार्ग सांगत आहोत. हा सर्वात प्रथम जे हे लक्षण असतात ते पितृदोषाचे असतात. तुम्ही म्हणता माझे आई वडील जिवंत आहेत, मग कसं काय? हे आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज असतात. 16 पिढ्या, 7 पिढ्या यांचं तृप्तीकरण पिंडदान असं केलं जातं. 16 पिंड मांडले जातात आणि त्यांची शांती केली जाते. तर अशा गोष्टी जर तुमच्या घरात घडत आहेत, तुम्हाला या गोष्टींचा भास होत आहे, निगेटिव्हिटी ऊर्जा वाढत आहे आणि कामाला गेलेले तोंडापर्यंत आलेले काम होत नाही, 100% तुम्हाला पितृदोष आहे. तुमचे पितृ तुम्हाला काहीतरी मागतायत, मग कसं ओळखायचं? न ओळखता आपण आपल्या पित्रांना एक दिवशी शांत असं पिंपळाच्या झाडाखाली माठामध्ये खापरामध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवून 16 पिंड बनवून अर्पण करायचं आहे. तदनंतर आपल्या घरात ब्राह्मणांकडून उदक शांतीची पूजा अवश्य करून घ्यायची, सगळं काही निवारण होईल. ओम काली.